Doctor Anil Jadhav sir कायम असे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि या आज छोटेखानी कार्यक्रमामध्ये महाविद्यालयाचे प्रेरणास्थान मुक्ताई प्रतिष्ठानचे सचिव माननीय राजेश महाराजजी देगलूरकर, तसेच मराठी विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र बेंबरे सर, ग्रंथालय विभाग प्रमुख Dr. Anil Jadhav सर आणि समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर मारुती बामणे सर, तसेच माझ्या सहाध्यायी डॉक्टर तेजस्विनी कुलकर्णी या ज्या आज सगळे मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत आणि तुम्ही सर्वजण विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते. कारण शिक्षक असो किंवा विद्यार्थी, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने. शब्द हेच माणसाला उभे करतात, शब्दच माणसाला म्हणजे त्याचा नाशही करण्या करण्यास अगदी कारणीभूत ठरतात. ज्याला असं कबीर म्हणतो की ऐसी बानी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल करई आपो ही शीतल होय. कारण काय बोलावं, शब्दाला शस्त्रही करता येतं आणि शब्दातून शास्त्रही व्यक्त होतं. त्यामुळे काय बोलावं, कसं बोलावं, कुठे बोलावं हे भान देणारं वाचन हेच एक सूत्र धरून आपले हे नित्य कार्यक्रम सुरू आहेत. तर मी फार वेळ न घेता माननीय Dr. Anil Jadhav सरांना अशी विनंती करते की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविद्यालयाचे आदरस्थान आदरणीय राजेश महाराज देगलूरकर, त्याचबरोबर Doctor Bembre sir, Doctor Bamne sir, Nerkar madam, Kulkarni madam आणि उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाकडून एक परिपत्रक या ठिकाणी जारी करण्यात आलं आणि त्या अंतर्गत तरुण पिढी जी वाचनापासून दूर जात आहे त्या पिढीला कुठंतरी सामाजिक माध्यमाकडून वळवून वाचनाकडं कशा पद्धतीनं आणता येईल यासाठी म्हणून राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा Patil यांच्या संकल्पनेतून हा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर एक ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध कार्यक्रम ग्रंथालयाकडून, सार्वजनिक ग्रंथालयाकडून या ठिकाणी आयोजित करायचे आहे. त्याच्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन असेल, वाचन कार्यशाळा असेल, वाचन कौशल्य कार्यशाळा, त्याचबरोबर सामूहिक वाचन असेल आणि त्याचबरोबर वाचन संवाद, ज्याला स्थानिक पातळीवरचे जे काही लेखक आहेत, कवी आहेत किंवा तत्सम इतर जे वाचनप्रेमी आहेत त्यांना महाविद्यालयामध्ये बोलवून त्यांचा आणि वाचकांचा संवाद या ठिकाणी घडवून आणायचा आहे. खरं म्हणजे एखादं पुस्तक तयार करायचं म्हणजे त्याला खूप त्याग करावा लागतो, खूप वेळ त्याला द्यावा लागतो. एखादं पुस्तक तयार करण्यासाठी सहज बसल्या ठिकाणी एखादं पुस्तक तयार होत नाही. तुम्ही एखादी गोष्ट लिहायला बसा, लिहिताना तुम्हाला शब्द आठवावे लागतात, तशा पद्धतीची सिरीज तुम्हाला त्या ठिकाणी यावी लागते आणि त्या त्याच्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लिहिता येतं. आणि एखादा लेखक जेव्हा लिहितो त्याचा पूर्ण अनुभव त्याच्यामध्ये तो ओतलेला असतो. <clears throat> म्हणजे एखादं चरित्र वाचत असताना, एखादी आत्मचरित्र वाच वाचत असताना आपल्याला या गोष्टीचा अनुभव येतो की त्या लेखकांनी जे जीवन त्या ठिकाणी कंठलेलं आहे किंवा जीवनामध्ये अनेक गोष्टीचा जो त्यांनी जो अनुभव घेतलेला आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि वाचनाच्या माध्यमातून हे सगळे अनुभव काही मिनिटांमध्ये, काही वेळामध्ये आपल्याला या ठिकाणी घेता येतात. म्हणजे भूक काय, तहान काय, त्याचबरोबर दुःख काय, वेदना काय, यातना काय, विवंचना काय, या खरं म्हणजे कुणाच्याही वाट्याला येऊ नये. याचा अर्थ असा नाही की तुम्ही या सगळ्या गोष्टीची जाणीव तुम्हाला होऊ नये. खरं म्हणजे वाचनाच्या माध्यमातून ज्यांच्या कुणाच्या वाट्याला या गोष्टी आलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी वाचल्या पाहिजेत, जेणेकरून या नवीन पिढीमध्ये अशा पद्धतीच्या जाणीवा या ठिकाणी निर्माण होतील. जेणेकरून जे काही समजा आता एखादा ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर आता नवीन पिढी काय करायला लागली, त्याला वाचण्याच्या ऐवजी त्याचा व्हिडिओ, फोटो काढणं आणि ते व्हायरल करणं सोशल मीडियावरती, अशा पद्धतीच्या गोष्टी होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर हे न करता व त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला काय यातना होत असतील, काय वेदना होत असतील किंवा त्याला कशाची आवश्यकता आहे, तात्काळ त्याला प्राथमिक उपचाराची आवश्यकता आहे, या गोष्टीची जाणीव या नवीन पिढीमध्ये निर्माण करण्यासाठी या सगळ्या गोष्टी, हे जे कौशल्य आहेत सगळे, हे सगळे कौशल्य वाचनाच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पिढीकडे येतात. युनेस्कोनं दहा लाईफ स्किल सांगितलेले आहेत, ज्याला आपण जीवन कौशल्य म्हणतो. हे जीवन कौशल्य ज्या विद्यार्थ्याकडे आहेत, ज्या व्यक्तीकडे आहेत, तो यशस्वीपणे जीवन या ठिकाणी कंठू शकतो असं युनेस्कोचं म्हणणं आहे. आणि हे स अनुभव असा आहे की हे सगळे जीवन कौशल्य एका वाचन कौशल्यामध्ये या ठिकाणी येत असतात. त्यामुळं बोलायचं म्हणजे संवाद कौशल्य असेल, त्याचबरोबर परस्पर इंटरपर्सनल रिलेशनशिपचं कौशल्य असेल किंवा तत्सम इतर जे कौशल्य आहेत जे की आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे, ते सगळे कौशल्य वाचनाच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी साध्य करता येतात. आजचा जो हा आजचा जो हा कार्यक्रम आहे तो आहे या ठिकाणी सामूहिक वाचनाचा. यापूर्वी आपण ग्रंथ प्रदर्शन घेतलं. या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आपल्याकडे ग्रंथालयामध्ये नव्यानं आलेली जी पुस्तकं आहेत, ज्याच्यामध्ये या ठिकाणी चारशेच्या वर पुस्तकं महाराष्ट्र शासनाने आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत मोफत स्वरूपामध्ये. आणि या पुस्तकांमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची पुस्तकं या ठिकाणी आहेत आणि त्याचं एक्झिबिशन आपण आत्ता तीन तारखेला या ठिकाणी भरवलं होतं. त्याबरोबरच या स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकासोबतच आपण कथा, कादंबऱ्या, नाटक, प्रवास वर्णन, चरित्र इत्यादी सर्व ग्रंथांचं या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. हे सगळे पुस्तकं आपल्याकडं उपलब्ध आहेत. खरं म्हणजे हे आपण ग्रंथ हे गुरु असं संबोधतो, पण ग्रंथ हे गुरु केव्हा होऊ शकतात? वाचनाची प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केली तरच ते या ठिकाणी गुरु होऊ शकतात, नाहीतरी कपाटातले पुस्तकं हे तिकडंच या ठिकाणी राहून जातील. त्यासाठी आपण वाचलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण अभ्यासक्रमाची पुस्तकं तर वाचताच, हो का नाही? अभ्यासक्रमाची पुस्तक वाचता, त्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकासोबतच जे अवांतर वाचन ज्याला आपण म्हणतो, खरं म्हणजे ते अवांतर वाचन नाही, ते आवश्यक वाचन आहे. त्याच्यामध्ये कथा आहेत, कादंब कादंबऱ्या आहेत, नाटकं आहेत, त्याचबरोबर चरित्र आहेत, आत्मचरित्र आहेत, प्रवास वर्णन आहेत इत्यादी सगळ्या पुस्तकांचं वाचन आपण केलं पाहिजे, जेणेकरून आप आपल्याकडं अफाट शब्दसंग्रह या ठिकाणी विकसित होतो. आणि त्या माध्यमातून जे या ठिकाणी इतर जे ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे, बॅकग्राऊंड नॉलेज ज्याला आपण म्हणतो. आज कुठलीही परीक्षा जर तुम्ही गेलात, इथून शिकून बाहेर पडला तर प्रत्येक वेळेस तुम्हाला स्पर्धा परीक्षेला पुढे जायचं, हो की नाही? तिकडं सीईटी आहे, तिकडं नीट आहे, तिकडं जेई आहे, तिकडं या ठिकाणी राज्य शासनाच्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत, हो का नाही? एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे. ह्या सगळ्या परीक्षेसाठी आवश्यक काय आहे तर तुमचं बॅकग्राऊंड नॉलेज किती आहे. तुमच्याकडे बॅकग्राऊंड नॉलेज तुमचं या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याच्यानुसार ही परीक्षा या ठिकाणी तुम्हाला क्वालिफाय होता येते. आणि हे बॅकग्राऊंड नॉलेज कुठून येतं? की अभ्यासक्रमासोबतच तुम्हाला या सगळ्या ग्रंथांचं वाचन या ठिकाणी करणं गरजेचं आहे, तरच या ठिकाणी तुम्हाला या बॅकग्राऊंड नॉलेज सोबत या सगळ्या गोष्टी म्हणजे स्पर्धा परीक्षेला तुम्ही सामोरं गेल्यानंतर सहज या क्रॅक करू शकता. कुठल्याही I A S, I P S किंवा समाजातल्या यशस्वी व्यक्तीचं चरित्र काढून पहा, त्याचं लहानपणापासूनचं वाचन हे प्रचंड असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळं आपल्या ग्रंथालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अशा प्रकारचं वाचन साहित्य उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये चरित्र आहेत, कादंबरी आहेत, कथा आहेत, स्वमदत करणारे ज्याला सेल्फ हेल्प कॅटेगरीमधले जे पुस्तकं आपण म्हणतो, जे की तुम्हाला इन्स्पायर करतात, जे तुम्हाला प्रमोट करतात, अशा पद्धतीचं वाचन वाचन साहित्य सुद्धा आपल्या ग्रंथालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. तर त्यानिमित्तानं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज किमान काही वेळ या ठिकाणी आपण सामूहिक वाचन करू आणि त्याच्यानंतर आपला हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. Thank you.